पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे जळगाव शहरापासून तीन चार किलोमीटर अंतरावरील ममुराबाद रोडवर असलेल्या एल के फार्म हाऊसवर पोलिसांनी धाड टाकली. यावेळी या ठिकाणी बनावट कॉल सेंटर सुरू असल्याचे दिसून आले. पोलिसांनी या प्रकरणी माजी महापौर ललित कोल्हे यांच्यासह आठ जणांना अटक केली आहे. तसेच या ठिकाणाहून एकतीस लॅपटॉप व मोबाईल जप्त केले आहेत.
काल संध्याकाळी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती की जळगाव शहरापासून एक तीन चार किलोमीटर अंतरावर ममुराबाद रोडला एक फार्म हाऊस आहे, एल के फार्म नावाचं. त्या ठिकाणी जे कॉल सेंटर आहे, बोगस कॉल सेंटर, ज्याच्या ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे एजंट असल्याचे बनाव करून परदेशी नागरिकांना फसवलं जातं अशी प्राथमिक माहिती मिळाली होती. रात्रीच्या वेळेला हे कॉलिंग करतात. त्याच्यावरून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक जळगाव यांना त्याच्याबद्दल कल्पना दिली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशावरून आम्ही जे पथक आहे अधिकाऱ्यांचे ते तयार करून सदर ठिकाणी आज साधारण एक वाजेच्या दरम्यान छापा टाकला. तर त्या ठिकाणी आपल्याला सदर जी बातमी आहे ती खरी असल्याचं आढळून आलं. त्याची आम्ही खातरजमा केली. तर त्या ठिकाणी एकतीस लॅपटॉप मिळालेले आहेत. पूर्ण एका हॉलमध्ये ते एक कॉल सेंटरचंच त्याला रूप दिलेलं आहे. चोवीस क्युबिकल्स आहेत, एकतीस तिथं लॅपटॉप मिळाले आणि सगळा जो सेटअप आहे पूर्ण, तर त्याच्यामध्ये एक दोन सिस्टीम आपल्याला ओपन मिळालेल्या होत्या. तर त्या ओपन सिस्टीममध्ये प्राथमिक तपासामध्ये जो डाटा मिळाला त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की रात्रीच्या वेळेला फॉरेन नॅशनल्सला हे कॉल गेलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲमेझॉन, वेगवेगळ्या अशा प्रकारच्या कंपन्या किंवा इतर ठिकाणचे अधिकृत एजंट असल्याचं दाखवून काहीतरी त्यांचं <clears throat> त्यांची हे झालेलं आहे, अडचण आहे किंवा कुठल्याही अशी कारणं सांगून फसवणूक करण्याच्या उद्देशानं त्यांच्याकडून अमाऊंट ट्रान्सफर करून घेण्याचे त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. त्या लॉगमध्ये काही आढळलेलं की अमाऊंट ट्रान्सफर करून घेतलेले आहे. बाकीचे सिस्टीम बंद होते, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यातला डाटा दिसलेला नाही. तर ते आम्ही सर्व हे एकतीस लॅपटॉप हे सीज केलेले आहेत. सदर ठिकाणी आम्हाला चार जण संशयित मिळालेले आहेत. सबराज, शाबाज आलम, जिशान नूरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद हे प्रथमदर्शनी चौकशी केली असता कोलकात्याचे आहे असं सांगत आहेत.
ते सज्ञान आहेत, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आपण, त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. <clears throat> त्यांच्याकडेच चौकशी केली असता साधारण वीस ते पंचवीस लोक इथे काम करतात अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांचे डिटेल्स पण आम्हाला मिळालेले आहेत, त्याच्याबद्दल आम्ही पुढची कारवाई करत आहोत. लोकल जे आहे ते हे ललित कोल्हे नावाच्या व्यक्तीचं हे एल के फार्म हे फार्म हाऊस आहे. तर त्याचे ओनर ते आहेत, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. नरेंद्र चंदू आगारिया आणि राकेश चंदू आगारिया हे दोन व्यक्ती तिथे हे सर्व करण्यासाठी मदत करत होते, त्यांचा सहभागही दिसून आलेला आहे.